कोकणातील एका जुन्या गावात वाऱ्याच्या कुजबुजत लपलेला एक जुना वाडा होता. त्यात राहायचं देसाई कुटुंब. माधवराव देसाई एक धाडधिप्पाड पुरुष. त्यांची पत्नी सुमित्रा घरातली शांत महिला. मुलगा अजित आणि अजितची बायको नैना. नैना नुकतीच 20व्या वर्षी या घरात सून म्हणून आली. नैना खूप देखणी, तिच्या चेहऱ्यावरचं गोंडस हास्य आणि डोळ्यांमधला तेज सगळ्या वाड्याला उजळून टाकायचा. पण तिचं हसू फार काळ टिकणार नव्हतं. लग्नाच्या काही दिवसातच अजित मुंबईला नोकरीसाठी निघून गेला. घरात केवळ माधवराव, सुमित्रा व नैना होते. त्या रात्री माधवरावने अचानक नैनाच्या खोलीचा दरवाजा वाजवला. तुला काही सांगायचे आहे, तो म्हणाला, पण आवाजात एक वेगळाच सूर होता. नैना घाबरून दरवाजा उघडते, पण पुढचं जे घडलं ते तिच्या आयुष्य बदलणार होतं. माधव आत गेला आणि माधवरावने तिच्या खांद्यावर हात ठेवला. तो स्पर्श साधा नव्हता. नैनाने त्वरित हात झटकला, पण त्याने तिच्या अंगावरून हात फिरवला. तोंडात कुजलेल्या दारूचा वास आणि डोळ्यांत हिशोबाचा अंधार. हे काय करता बाबा, तुम्ही आहात ना माझे? ती किंचाळली. शांत आपल्या घरातला सन्मान तुझ्या हातात आहे, तो दटावून म्हणाला. त्या रात्री नैना पहिल्यांदा समजली की घरचं छप्परही कधी कधी छळकूप बनतं. मानसिक तडजोडीचा काळोख. दिवस जसे जसे जात होते तसे नैनाचे शोषण वाढतं. त्या घटनेनंतर प्रत्येक रात्री एक वेगळा भयकाळ बनला. अजितच्या अनुपस्थितीत माधवराव तिच्या खोलीत यायचा आणि एका बापाच्या नात्याच्या आडून एक शोषक भेडसावू लागला. सुमित्राला काहीतरी जाणवत होतं, पण ती स्तब्ध होती. समाज, घराणं, प्रतिष्ठा या गोष्टी तिच्या तोंडावर कुलूप बनून राहिल्या. मी काही बोलले तर हे घर उद्ध्वस्त होईल, नैना स्वतःला समजवायची, पण तिचं मन आतून गळून पडत होतं. नैना दिवसेंदिवस अधिक गप, अधिक एकटी झाली. तिला रात्री झोप यायची नाही. तिचं शरीर जरी घरात असलं तरी आत्मा हरवलेला वाटायचा. एक दिवस अजित घरी परत आला. त्याने पाहिलं, नैनाचं वजन घटलं होतं, डोळ्यांत कायम थकवा होता. पण तोही व्यस्त होता, नोकरी, करिअर आणि आपल्या स्वाभिमानी वडिलांचा आदर्श. अजित, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे, नैना धीर करून म्हणाली. आता नाही ग नैना, उद्या बोलू, अजित म्हणाला. आणि तो उद्या कधी आलाच नाही. एका पिढीचा तिरस्कार. माधवरावचं वय वाढत होतं, पण त्याच्या वासनांचा भुकेला अंत नव्हता. आता तो नैनाला सांगायचा, तुझ्यावर माझा हक्क आहे. मी या घराचा कर्ता पुरुष आहे. तुमचं वय माझ्या बाबांइतकं आहे. नैना म्हणायची, डोळ्यांत अश्रू. म्हणूनच तर मी तुला समजून घेईन. तूच हक्काची आहेस. त्याचा विकृत चेहरा पाहून तिला मळमळायला लागायचं. आत्म्याचा संघर्ष आणि आवाज. एका रात्री माधवरावने तिला पुन्हा स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. नैना ओरडली जोरात, बस झालं, तुम्ही बाप म्हणून नव्हे तर नराधम म्हणून वागता. आज मी गप्प बसणार नाही. माधवराव हादरला. तो मागे सरकला. सुमित्रा दाराशी होती. डोळे भरून आलेले. तिला आता काहीच झाकता येत नव्हतं. हो, मला माहिती होतं, पण मी घाबरले होते. सून होती म्हणून गप्प राहिले.
पण आता नाही. सत्याची तक्रार दुसऱ्या दिवशी नैना पोलीस ठाण्यात गेली. घरगुती लैंगिक अत्याचाराच्या विरोधात तक्रार दिली. सुरुवातीला पोलीस अधिकारीही बुचकळ्यात पडले. सासरे, तुमच्यावर तुम्ही खात्रीने सांगता आहात? त्यांनी विचारलं. हो, वर्षभर झालं आहे. मी गप्प राहिले, पण आता नाही. FIR दाखल झाला. गाव हादरलं. माधवरावला अटक झाली. समाजाची कुजबूज आणि नैनाची उभारी. गावात कुजबूज सुरू झाली. काहींनी नैनालाच दोष दिला, तर काहींनी तिच्या धैर्याचं कौतुक केलं. अजित धक्का खाऊन गप्प बसला. त्याला त्याच्या वडिलांचं खरं रूप दिसलं होतं आणि स्वतःचा दोषही की तो ऐकूनही गप्प होता. नैना मात्र निर्धाराने उभी होती. तिने महिलांसाठी जागरूकता मोहीम सुरू केली. घर म्हणजे नेहमी सुरक्षित असतं असं नाही, हे ती शिकवत होती. कारण अशा कथा हजारो घरांत सुरूच असतात. पण नैनाने एक दरवाजा उघडला. गप्प राहणाऱ्या अनेकांची दारं आता उघडतील. घरातला भक्षक नेहमी बाहेरचाच नसतो. शोषण फक्त शरीराचं नसलं तरी मनाचंही असतं. आणि एखादी नैना जेव्हा उभी राहते, तेव्हा अनेक स्त्रियांच्या आयुष्यात प्रकाश येतो. ही कथा पूर्णतः काल्पनिक असून यामधील घटना, पात्र, नावे व ठिकाणे केवळ सामाजिक प्रबोधनासाठी आहेत. कोणत्याही जिवंत वा मृत व्यक्तीशी यांचा संबंध नाही. जर कोणत्याही व्यक्ती वा घटनेशी यामध्ये साम्य असल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. ही कथा कौटुंबिक शोषणावर आधारित आहे. ही कथा केवळ मनोरंजन आणि सामाजिक प्रबोधन या उद्देशाने मांडलेली आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मनाला भिडणाऱ्या कथेसोबत. धन्यवाद.